नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C prelim 2021. उच्च न्यायालय कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात? 1 कलम 220, 2 कलम 221, 3 कलम 213, 4 कलम 226. तर या PYQचं उत्तर होणार 4 कलम 226. पुढील PYQ संयुक्त गट क 2019. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 32 अन्वये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या आदेशाची तरतूद सुस्पष्टपणे केलेली नाही? 1 निषेधाज्ञा, 2 प्रतिषेध, 3 अधिकारपुच्छा, 4 उत्प्रेक्षण. तर या PYQचं उत्तर होणार 1 निषेधाज्ञा. पुढील PYQ ASO 2011 रिकामी जागा हे भारताचे 25वे राज्य बनले. 1 गोवा, 2 मिझोराम, 3 सिक्कीम, 4 झारखंड. तर या PYQचं उत्तर होणार 1 गोवा. पुढील PYQ ESI 2017. मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार हा कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? 1 जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार, 2 समानतेचा अधिकार, 3 शोषणाविरुद्धचा अधिकार, 4 धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. तर या PYQचं उत्तर होणार 1 जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. पुढील PYQ PSI 2016. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? 1 कलम 21C, 2 कलम 21A, 3 कलम 51A, 4 कलम 25C. तर या PYQचं उत्तर होणार 2 कलम 21A. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.